भाऊ, काल अ, वसमत तालुक्यातील गुंज येथे दुर्दैवी घटना घडली, सात महिलांचा मृत्यू झाला. अ, आज भेट देण्यासाठी आलं, काय सांगाल?
काल आलेगाव शिवारामध्ये ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडून सात महिलांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झालेला आहे. मी आज गुंज गावात त्या पीडित कुटुंबियांना भेट देण्यासाठी इथं आलेलो आहे. आज आपण बघू शकता की किती दुर्दैवी घटना या गावात घडलेली आहे. आज ज्या महिला मृत्यू पावलेल्या आहेत त्यांची आज बरीचशी छोटे छोटे मुलं आज या ठिकाणी माझी आई कुठं आहे म्हणून आज शोध शोधत आहेत. खरं तर एक अत्यंत दुर्दैवी घटना, मनाला हेलवणारी घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. मी या ठिकाणी प्रशासनालाही बोललेलो आहे. इथले हिंगोलीचे जिल्हाधिकारी महोदय असतील, नांदेडचे जिल्हाधिकारी महोदय असतील, त्यांनाही म्हणलं की बाबा प्रशासनाच्या वतीने तात्काळ मदत या कुटुंबाने या ठिकाणी मिळा मिळावी या हेतूनेच आज या ठिकाणी आलेलो आहे.
ग्रामस्थांनी मागणी केली होती, अ, या गुंज वस्तीवरती लाईट नाही, विजेचा विजेचा अभाव आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, घरं पक्के नाही आहेत. यासोबतच त्या काल झालेल्या घटनेत काही ग्रामस्थांना मार देखील लागलेला आहे.
नाही, काल जे ग्रामस्थांना मार लागलेला आहे, खरोखरच म्हणजे इथं आलेगाव निळा परिसरातील लोकांचे मी आभार मानतो की त्यांनी तत्परता दाखवली, विहिरीमध्ये उतरून त्या लोकांना, दोन तीन लोकांना सर्वप्रथम जीव वाचवण्याचा प्र वाचवला त्यांनी. आणि ही तर वस्ती जी आपण बघताय ही वस्ती दोन्ही तिन्ही गावांच्या शिवावर असणारी वस्ती आहे. इथं बऱ्याच लाईटची समस्या आहे. तर लोकप्रतिनिधी माध्यमाच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून किंवा प्रशासनाला च्या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही मूलभूत सुविधा तत्परता या ठिकाणी करता येईल त्या ठिकाणी शासनाला मी या ठिकाणी सूचना देणार.
कृष्णा नावाचा एक मुलगा काल आपली आई मिळावी, पैसे नको शासनाचे म्हणून मागणी होते. या
आता हा आपण जो बघतो माझ्यासोबत तो कृष्णा नावाचाच मुलगा आहे. त्याला भविष्यामध्ये एमबीबीएस डॉक्टर बनायचं आहे. तो काल एवढा हे झाला होता, भावूक झाला होता की बाबा मला माझी आई आई पाहिजे, मला शासनाचे पैसे नको आहेत. पण ह्याच्यासाठी खरं तर अशा व्यक्तीसाठी शासनाने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे आणि याचं भविष्यातील जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी शासन कशा प्रकारे मदत करते ते आपण या ठिकाणी पाहूया.